एकता नगर पाथरी येथे अनुरा ब्युटी पार्लरचे भव्य शुभारंभ. परभणी जिल्ह्यातील पाथरी येथे सौ रोहिणी दत्ता पारवे यांच्या अनुरा ब्युटी पार्लरचे भव्य शुभारंभ अक्सा खान व रुफी खान सईद खान, युवा महिला सामाजिक कार्यकर्त्या यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. या अनुरा ब्युटी पार्लरच्या भव्य शुभारंभ प्रसंगी सौ सुनंदाताई अशोकराव फलके, माजी उपनगराध्यक्षा, नगर परिषद पाथरी, डॉक्टर जाधव मॅडम, डॉक्टर शिवप्रिया उगले मॅडम व सौ पंचशिला पांढरे यांची खास उपस्थिती होती. अनुरा ब्युटी पार्लरचा भव्य शुभारंभाचा कार्यक्रम प्राध्यापक पांढरे सर यांचे निवासस्थान एकतानगर पाथरी येथे आयोजित करण्यात आला होता. या भव्य शुभारंभ प्रसंगी महिला व ब्युटी पार्लर प्रेमी तरुणी व महिलांची उपस्थिती होती व या शुभारंभ प्रसंगी सर्वांनी शुभेच्छा दिल्या. सौ रोहिणी दत्ता पारवे यांनी या अनुरा ब्युटी पार्लरच्या बाबतीत माहिती दिली की महिलांची कमी दरात येथे सेवा केली जाईल. Face facial, hairstyle, hair cut, curly hairstyle, hair wash व लेवल कट, आयब्रो इत्यादी कामे योग्य दरात केली जाईल. तरी महिलांनी एक वेळ अवश्य भेट देऊन सेवा करण्याची संधी द्यावी. या शुभारंभप्रसंगी अक्सा खान, रुफी खान व रोहिणी पारवे मॅडम व फलके मॅडम यांची घेतलेली खास मुलाखत पाहूया. आज पाथरी शहर के एकता नगर में रोहिणी पारवे इनके अनुरा ब्यूटी पार्लर का उद्घाटन किया गया, जिसके चलते आज हमारे साथ में अक्सा खानम और रूबी खानम और पाथरी शहर के माजी उपनगर अध्यक्षा सौ सुनंदा ताई अशोकराव फलके इनके हाथों से उद्घाटन किया गया. इस मौके पर आज वो हमारे साथ में है और इस अनुरा ब्यूटी पार्लर के उद्घाटन के मौके पर आज हमारे साथ में खान फैमिली के दो रोहिनास और अक्सा खानम में अवसर पर क्या मुबारकबाद देना चाहेंगे, जानेंगे इन्हीं की जुबानी.
मैं इनको धन्यवाद कहना चाहूँगी कि इन्होंने हमें इतना बड़ा अवसर पर बुलाया और हमें उद्घाटन करने के लिए बोला, क्योंकि एकता नगर में एक भी पार्लर नहीं है और ये पार्लर बहुत अच्छा है. आप सब ज़रूर इधर आए और ये बहुत अच्छा पार्लर है. इधर हर चीज़ है, इधर हर चीज़ होगा, स्पा होगा, पेडिक्योर होगा, मेडिक्योर होगा, हेयर कट होगा. आप सब प्लीज़ इधर आइए.
आप क्या कहना चाहेंगे?
अम, एकता नगर में कोई ब्यूटी पार्लर नहीं है और अगर आप पाथरी के दूसरे ब्यूटी पार्लर में जाओगे भी तो ये सब चीज़ें नहीं मिलेंगे वहाँ पे. तो ये जो यहाँ पे जो चीज़ें ये कहीं नहीं मिलेंगे, तो आपको यहाँ पे आना चाहिए.
और खास करके लेडीज के लिए एकदम एक आउट साइड में भी है, थोड़ा
हाँ,
हाँ.
साइड में भी.
सेफ जगह पर है.
हाँ.
आमच्यासोबत पाथरी शहराचे पाथरी नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष अशोक अ, सौ सुनंदाताई अशोकराव फलके मॅडम आहेत. तर अनुरा ब्युटी पार्लरच्या उद्घाटनाप्रसंगी अ, फलके मॅडम, आपण अ, कशी शुभेच्छा देताल?
अनुराग ब्युटी पार्लर हे जे ह्यांनी ओपन केले पारवे मॅडमनी, तर हे खूप चांगलं केलं आणि हे सगळे सेफ साईड आहे.
असं या ना.
इथं मुस्लिम एरिया भरपूर आहे आणि ह्यांचं खूप छान पार्लर चालेल आणि मी एवढ्या शुभेच्छा देते.
धन्यवाद.
अनुरा ब्युटी पार्लरचे ओनर रोहिणी पारवे मॅडम आमच्या सोबत आहेत. रोहिणी अ, पारवे मॅडम, आपण आज हा उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला. या उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांसाठी आपण काय संदेश देणार आहात?
सर्वप्रथम सर्वांचे धन्यवाद उपस्थित राहिलेल्या पाहुण्यांचे. आणि माझं पार्लर <laughs> माझ्या पार्लरमध्ये आहेत सर्व सुविधा. कसं फर्स्ट टाइम चालू केले आणि नवीन सुरुवात आहे, तर सर्वांची साथ असावी. धन्यवाद.
पारवे मॅडम हे मनोगत व्यक्त केलेलं आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की आपल्या पाथरी शहरामध्ये अ, ब्युटी पार्लर तर बहुतेक खूप असतील, पण पाथरी शहरातील एकता नगरमध्ये एक आउटसाईडमध्ये म्हणजे लेडीजसाठी एक अ, सुरक्षित जागा अशा ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. आणि ते क- त्यांचं असं म्हणणं आहे की अजून हे नवीन ब्युटी पार्लर आहे आणि याच्यामध्ये त्यांच्याकडून खूप सुविधा वगैरे ते देण्यात येतील आणि ग्राहकांनी त्यांना एक सुवर्ण संधी द्यावी आणि त्यांचं त्यांनी आभार व्यक्त केलेले आहे. आपण पाहत आहोत YouTube channel S K F news Sachchai अब तक, सलमान सय्यद सोबत पाथरी.